नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहीहंडीची उंची वीस फुटापर्यंतच ठेवण्याच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय ठाम, चार थरांच्या मर्यादेचं बंधन कायम. विद्यार्थ्यांच्या तक्रारींचं निवारण वेळेत आणि प्रभावीपणे करावं, पंतप्रधानांची सूचना. विविध कामांच्या प्रगतीचा घेतला आढावा. रेल्वेच्या पायाभूत विकासाला चालना, केंद्रीय मंत्रिमंडळाकडून रेल्वे मार्ग विस्तारीकरणासाठी एकवीस हजार कोटींचा निधी मंजूर. सरोगसीद्वारा होणाऱ्या आर्थिक गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून विधेयकाच्या मसुद्याला मान्यता. जम्मू काश्मीरमधल्या राजकीय पक्षांसोबत राजनाथ सिंग यांची चर्चा, शांतता प्रस्थापित करण्याविषयी विचारविनिमय. स्वच्छ महाराष्ट्र अभियान, स्मार्ट शहरं, अमृत मिशन आदींचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा. सण सणासारखे साजरे झाले पाहिजेत, उत्सवातला पैशांचा खेळ बंद झाला पाहिजे, राज ठाकरे. दूरदर्शन सह्याद्री वाहिनीच्या सातव्या सिने पुरस्कारांचं मुंबईत शानदार सोहळ्यात वितरण. आणि यंदाचा चतुरंग प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ वस्तू संग्रहालय तज्ज्ञ सदाशिव गोरक्षकर यांना जाहीर. आणि आता सविस्तर वृत्त. दहीहंडीची उंची वीस फुटांपर्यंत ठेवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी मुंबईच्या जय जवान क्रीडा मंडळानं दाखल केलेली याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आणि वीस फूट उंचीचा निर्णय कायम ठेवला. न्यायमूर्ती ए आर दवे, न्यायमूर्ती यू यू ललित, न्यायमूर्ती नागेश्वर राव यांच्या पीठानं हा निर्णय दिला. त्यामुळे आता वीस फूट उंची तसंच चार थरांच्या मर्यादेचं बंधन कायम राहणार आहे. दहीहंडी उत्सवासंदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशांचं दहीहंडी उत्सव मंडळांनी पालन करण्याचं आवाहन राज्याच्या गृह विभागानं केलं आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारी वेळेत आणि प्रभावीपणे सोडवाव्यात अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अधिकाऱ्यांना केली. प्रगती म्हणजेच कार्यक्षम प्रशासन आणि त्वरित अंमलबजावणी या विशेष व्यासपीठाअंतर्गत होणाऱ्या तक्रार निवारणाच्या कामांचा पंतप्रधानांनी आज आढावा घेतला. शालेय शिक्षण आणि साक्षरतेसंबंधी तक्रारींचं निवारण कुठपर्यंत आलं आहे याची विचारणा पंतप्रधानांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे केली.
त्याशिवाय रस्ते, रेल्वे, ऊर्जा या क्षेत्रातल्या विविध प्रकल्पांच्या प्रगतीचाही त्यांनी आढावा घेतला. आतापर्यंत देशभरातल्या सुमारे एकशे पाच कोटी नागरिकांची आधार नोंदणी झाली आहे. ईशान्य भारतातील सर्व नागरिकांची आधार नोंदणी करण्यावर विशेष भर देण्याची सूचना पंतप्रधानांनी केली. रेल्वे क्षेत्रात पायाभूत विकासाला मोठी चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं आज रेल्वे मार्ग विस्तारीकरणासाठी एकवीस हजार कोटी रुपये निधी मंजूर केला. महाराष्ट्रासह अकरा राज्यातल्या प्रवासी आणि मालवाहतूक रेल्वे गाड्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. यात सुमारे एकोणीसशे किलोमीटर लांबीच्या रेल्वे रुळांची बांधणी केली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. दोन हजार वीस पर्यंत मालवाहतुकीची क्षमता दीड अब्ज टनपर्यंत वाढवण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यानुसार कोळसा, स्टील आणि खनिज वाहतुकीला गती मिळू शकेल. देशातल्या पाच राज्यांमध्ये एक हजार एकशे वीस किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या प्रकल्पासाठी सहा हजार चारशे एकसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज सरोगसी संबंधित विधेयकाच्या मसुद्याला मंजुरी दिली. सरोगसीच्या नावावर होणाऱ्या आर्थिक गैरप्रकारांना या विधेयकामुळे आळा बसणार आहे. तसंच कायद्यानं विवाहित असलेलं भारतीय जोडपंच सरोगसीच्या माध्यमातून बाळाला जन्म देऊ शकेल. अनिवासी भारतीय किंवा परदेशी नागरिकांना ही परवानगी मिळणार नाही, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली. अविवाहित जोडपं, एकल पालक, समलिंगी यांना सरोगसीची परवानगी मिळणार नाही. विवाहित जोडप्याला लग्नानंतर पाच वर्षांनी सरोगसीची परवानगी मिळू शकेल, मात्र त्यासाठी मूल होऊ शकत नसल्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावं लागेल, असंही स्वराज म्हणाल्या. सरोगेट मुलाचा पालकांनी त्याग केल्यास त्यांना किमान दहा लाख रुपये दंड होऊ शकेल. तसंच या मुलांना पोटच्या मुलाप्रमाणेच अधिकार असतील, असंही स्वराज यांनी पत्रपरिषदेत सांगितलं. सरोगसीच्या नावाखाली देशात अनेक अवैध प्रकार सुरू आहेत. त्यांना आळा घालण्यासाठी सरकारनं कठोर कायदा आणला असल्याचं स्वराज यांनी सांगितलं. हा कायदा महिलांच्या अधिकारात क्रांतिकारी बदल आणणारा ठरेल, असंही स्वराज म्हणाल्या. जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज काश्मीरमधल्या विविध पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली. यात नॅशनल कॉन्फरन्स, पीडीपी, काँग्रेस आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांचा समावेश होता. काश्मीरमधला तणाव संपवून पुन्हा शांतता प्रस्थापित करण्यासाठी या सर्व पक्षांनी विविध उपाय सुचवले. काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राजकीय पातळीवर संवाद वाढायला हवा, असं मत नॅशनल कॉन्फरन्सचे नेते ओमर अब्दुल्ला यांनी गृहमंत्र्यांच्या बैठकीनंतर व्यक्त केलं. केंद्रीय गृहसचिव राजीव महर्षी हेही त्यांच्यासोबत आहेत. महिनाभरात सिंग यांचा हा दुसरा काश्मीर दौरा आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधली परिस्थिती हळूहळू निवळत असून अनेक भागातली संचारबंदी शिथिल करण्यात आली आहे.
ब्रिक्स चित्रपट महोत्सव हा ब्रिक्स देशांमधल्या चित्रपट संस्कृती आणि खाद्यपदार्थांच्या देवघेवीची संधी असेल असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला. पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाचं यजमानपद भारताला मिळालं असून नवी दिल्लीत दोन ते सहा सप्टेंबर दरम्यान हा महोत्सव होणार आहे. आज माहिती प्रसारण मंत्रालयाच्या पत्रपरिषदेत या याचं कर्टन रेझर झालं त्यावेळी ते बोलत होते. बीरम या मल्याळी चित्रपटानं या महोत्सवाचा शुभारंभ होणार आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यावेळी उपस्थित होते. व्यंकय्या नायडू यांनी आज माहिती आणि प्रसारण विभागाच्या वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शहरी आणि ग्रामीण भारतातली दरी कमी करण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावं अशी सूचना नायडू यांनी केली. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज मुंबईत गिरगाव इथल्या श्री राधा गोपीनाथ मंदिरात भक्तिगायनाचा कार्यक्रम झाला. जुहू इथल्या इस्कॉन मंदिराचं यंदाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या मंदिरातही आज पहाटे भजनाचा कार्यक्रम झाला. अनेक भाविक यावेळी उपस्थित होते. मंदिरात विविध रंगी फुलांची नयनरम्य आरास करण्यात आली आहे. नागपुरातल्या अनेक मंदिरांमध्ये आज श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. नागपुरातल्या अनेक कृष्ण भक्तांनी आपल्या घरी श्रीकृष्ण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. विविध आकाराच्या, रंगांच्या राधाकृष्णांच्या मूर्ती बाजारात विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात बलिदान देणाऱ्या वीर योद्ध्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी आणि जनतेमध्ये देशप्रेम जागृत करण्यासाठी तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांनी दिली. यवतमाळ इथं तिरंगा यात्रेत ते आज सहभागी झाले होते. तिरंग्याचा सन्मान केवळ सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट पुरता न राहता तो वर्षभर केला पाहिजे, ही पंतप्रधानांची संकल्पना असून त्यादृष्टीनं ही तिरंगा यात्रा अतिशय प्रेरणादायी ठरेल असं दवे म्हणाले. यावेळी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपच्या यवतमाळ शाखेनं ही यात्रा आयोजित केली होती.
अमृत मिशन अंतर्गत निवडण्यात आलेल्या शहरांमधली कामं अभियान स्तरावर जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. अमृत मिशन, स्मार्ट शहरं, स्वच्छ अभियान यांचा आढावा आज मुख्यमंत्र्यांनी मुंबईत एका बैठकीत घेतला. अमृत मिशनसाठी राज्यातल्या चव्वेचाळीस शहरांची निवड करण्यात आली असून या शहरात राज्यातली शहात्तर टक्के नागरी वस्ती आहे. येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यातली एकशे पंचवीस शहरं हागणदारीमुक्त करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. गेल्या दहा वर्षांपासून सुरू असलेल्या एकशे चाळीस प्रकल्पांपैकी पंचावन्न प्रकल्प दोन हजार सोळा सतरामध्ये पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सण हा उत्सवासारखाच साजरा झाला पाहिजे, त्यातला पैशांचा खेळ आणि गोंगाट मात्र बंद व्हायला हवा, असं मत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलं. दहीहंडीवर घातलेल्या निर्बंधांबाबत सर्वोच्च न्यायालयानं गोविंदा पथकांची बाजू ऐकून न घेताच निर्णय दिला, अशी टीका ठाकरे यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. दहीहंडीसारखे उत्सव साजरे करण्याबाबतचे सुरक्षेचे नियम सरकारनं घालून दिले पाहिजेत, त्यासाठी न्यायालयानं हस्तक्षेप करण्याची गरज नाही, असंही ठाकरे म्हणाले. सण बंद करण्याचं हे षडयंत्र असल्याचा संशय येतो, असा आरोपही ठाकरे यांनी केला. यंदाही दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी केली जाईल असं सांगत गोविंदा पथकांवर सरकारनं कारवाई केली तर हे प्रकरण चिघळेल, असा इशाराही ठाकरे यांनी दिला. मानसिक आरोग्य काळजी विधेयकातल्या तरतुदींविषयी चर्चा करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
मानसिक आरोग्य काळजी विधेयक हे जे आहे त्या विधेयकाचं नेमकं महत्त्व काय सांगता येईल?
मानसिक आजार काळजी विधेयक, ज्याला आपण mental health care act, mental health care bill दोन हजार तेरा म्हणतो, हे एक अतिशय क्रांतिकारी बिल साबित होणार आहे असं माझी माझं म्हणणं आहे. कारण जर का आपण आपल्या देशात बघितलं तर नाईन्टीन एटी सेवन साली जो ॲक्ट निर्माण केला गेला, mental health act nineteen eighty seven, तेव्हापासून आजपर्यंत ह्या ह्या ॲक्टमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नव्हता. काळ बदलला, गरज बदलली, लोक बदलली, आजार वाढले, पण आपण अजून बऱ्याच गोष्टी त्यावेळच्या ॲक्टप्रमाणेच यूज करतो. तर अशा प्रकारच्या एक विधायक आत्ता जर का ह्या पॉईंट ऑफ टाईमला जर का निर्माण केलं गेलं, जे आत्ताच ऑगस्टमध्ये राज्यसभेत पास झालं, आणि ह्याच्यामुळे पेशंटना, पेशंटच्या नातेवाईकांना, डॉक्टर्सना, सगळ्यांनाच माझ्या मते एक फार पॉझिटिव्ह त्याच्यातनं एक निष्पन्न मिळणार आहे. मेन जर काय उद्देश बघितला गेला तर पेशंटना ज्याला आम्ही म्हणतो right to medical treatment, right to good medical care, हा जो आत्तापर्यंत मानसोपचार तज्ज्ञ द्यायचा प्रयत्न करत होते, पण काही कारणाने मनोरुग्णांना ह्याचे अभाव नेहमी जाणवायचा. तो ह्या ऍक्टच्या खाली जर का आपण बघितलं तर मनोरुग्ण ह्यांनी खूप प्रमाणामध्ये बेनिफिट होतील. बरेच क्लॉज आहेत ह्याच्या ह्या ऍक्ट खाली आणि ते जर का चांगली त्याची अंमलबजावणी झाली तर माझ्या मते मनोरुग्ण बऱ्याच प्रमाणामध्ये सुखावतील.
तुम्ही म्हणालात की एकोणीसशे सत्त्याऐंशी सालचा कायदा आहे, मग त्याच्यात आता काळानुरूप जे जे काही बदल झाले ते महत्वाचे कुठले बदल आहेत त्याच्यामध्ये?
ऍक्च्युली ह्याच्यामध्ये एकोणीसशे सत्ते एटी सेव्हनचा जो ऍक्ट होता त्याच्यामध्ये खऱ्या बऱ्या प्रमाणामध्ये चांगले विधेयक काय काय होते, पण जे बदल झाले आणि जे आजच्या काळाला फार महत्त्वपूर्ण ठरतील. पहिली गोष्ट म्हणजे मनोरुग्णांना चांगल्या सुखसोयी, मनोरुग्णांना चांगलं चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार, चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन, चांगल्या डॉक्टरांनी चांगल्या औषधांची अवेलेबिलिटी ही नव्हती. ह्या विधेयकाप्रमाणे गव्हर्नमेंट करता हे एक मॅन्डेटरी गोष्ट ठरणार आहे की सगळ्या मनोरुग्णांना ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देण्यात याव्या. दुसरी गोष्ट म्हणजे आजवर आपल्या देशामध्ये आपण जर काय बघितलं तर जे मेडिकल इन्शुरन्स कंपनीज आहेत, ह्या मेडिकल इन्शुरन्स कंपनीज सगळ्या प्रकारचे शारीरिक विकार कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे कव्हर करतात, पण मनोरुग्ण ह्याच्यामध्ये कुठेही दिसत नाही. कुठल्याही प्रकारचे मानसिक आजार आजवर दिसत नाहीत, जे बऱ्याच परराष्ट्रांमध्ये आतापर्यंत निर्माण केले गेलेले आहेत. तर मेडिकल कंपनीज, इन्शुरन्स कंपनीजना ह्याच्यामध्ये एक फार मोठा रोल प्ले करण्यात येईल. त्यांना सगळे मानसिक आजार ह्याच्याखाली कव्हर करायला लागतील. एक ॲडव्हान्स डिरेक्टिव्ह नावाचा एक नवीन गोष्ट ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केली गेली आहे, ज्याप्रमाणे ज्याला आम्ही एक लिव्हिंग will असं म्हणता येईल की एखादा मनोरुग्ण आपलं एक लिव्हिंग will निर्माण करू शकेल. अर्थातच हे लिव्हिंग will त्याला कुठेतरी रजिस्टर करून घ्यावं लागेल मेंटल हेल्थ बोर्ड खाली किंवा एखाद्या डॉक्टरांसोबत, की माझ जोपर्यंत मी जिवंत आहे आणि जर मला कुठला मनोरुग मानसिक आजाराचा त्रास झाला जो आधी होता किंवा नवीन निर्माण झाला, तर हा डॉक्टर मला ट्रीट करू शकेल, या हॉस्पिटलमध्ये मी जाऊ शकेन किंवा मी जाणार नाही, अशा प्रकारची ट्रीटमेंट मी घेणार नाही. काही काही ठिकाणी ज्याला आम्ही इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी म्हणतो, ज्याला अगदी साध्या शब्दात आपण शॉक ट्रीटमेंट म्हणतो, ह्याची ही ट्रीटमेंट माझ्यावर नाही झाली पाहिजे, कुठली शस्त्रक्रिया माझ्यावर नाही झाली पाहिजे, किंवा माझ्या मनाविरुद्ध मला उचलून घरातनं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट नाही केलं गेलं पाहिजे. हे एक प्रकारचं लिव्हिंग will ची एक चांगली सोय पेशंट करता ह्या विधेयकामध्ये निर्माण करून दिलेली आहे.
म्हणजे ह्या मनोरुग्णांचा पूर्ण विचार करून ह्या सगळ्या तरतुदी केलेल्या आहेत ज्या सकारात्मक बदल आपण
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली नक्कीच सकारात्मक, चांगल्या सकारात्मक बदल घडवून आणतील. जर का ह्याची अंमलबजावणी जेवढ्या चांगल्या प्रकारे हे केलं गेलं तेवढी जर काय चांगली अंमलबजावणी झाली तर खूप सकारात्मक ठरेल.
आता या विधेयकातल्या तरतुदीनुसार आत्महत्येचा प्रयत्न हा गुन्हा ठरणार नाही, तर त्याकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून पाहता?
एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून तर ही आमच्याकरता फारच आनंदाची गोष्ट आहे. कारण काय होतं की जर का आपण आत्महत्याचा प्रयत्न हा जर का गोष्ट बघितली तर एखादा मनोरुग्ण आत्महत्या का करतो ह्याच्या मागेच आमचं लक्ष असतं. तो आत्महत्या करतो ह्याचा अर्थच आहे की त्याला तो प्रचंड मानसिक ताणाखाली जगतो आणि तो ताण आता पेलला जात नाही, किंवा मी एखाद्या मोठ्या मानसिक आजाराचाच रुग्ण आहे की ज्यांनी मला ही गोष्ट करू नये ही गोष्ट समजतच नाही. तर अशा प्रकारचा माणूस जो प्रचंड ताणातनं जगतोय आणि शेवटी त्यांनी आत्महत्या करावी आणि तो आत्महत्या पूर्ण न होता तो वाचला. वाचल्यानंतर त्याच्यावर मेडिकल उपचार तर करण्यात येतातच, पण मेडिकल उपचार पूर्ण झाल्यानंतर आजवर कुठल्या ना कुठल्या तरी लीगल प्रोसिडिंगमधून त्याला जाणं फार गरजेचं. म्हणजे जो माणूस ताणातनं जगत होता तो ताण संपवायचा प्रयत्न केला तर आणखीन दुप्पट ताण वाढला. आत्महत्या ज्याला आम्ही क्राय फॉर हेल्प म्हणतो, तर ह्या गोष्टीतनं माणूस बाहेर काढणं त्याला लीगल प्रोसिडिंग शिवाय इनफॅक्ट कुठलाही माणूस जो आत्महत्या करतो आणखीन त्याच्यातनं वाचतो, जर काय तो कुठल्याही मानसोपचाराकडे जात नसेल, कुठलीही ट्रीटमेंट घेत नसेल, तर इनफॅक्ट त्याच्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट घेणं कंपल्सरी झालं पाहिजे, तर आपण त्याचं पुढचं आयुष्य थोडं सुधारू शकतो.
म्हणजे मानसिक आरोग्य समाजाचं सुधारण्यासाठी हे विधेयक अगदी योग्य आहे, पण तरी काही त्रुटीही असतील त्याच्यामध्ये, त्या काय आहेत?
ॲब्सोल्युटली, अतिशय. या ह्याच्यामध्ये काय होतं की पहिली गोष्ट म्हणजे आम्ही बघितलं की बरेच ठिकाणी पेशंट खूप व्हायलंट असतात. जे मान मनोरुग्ण आहेत ज्यांना आपण जी गोष्ट करतोय ही गोष्ट पटकन समजत नाही. काही वेळेला समाजाच्या दृष्टीने ते फार हानिकारक ठरतं, स्वतःच्या शरीराच्या दृष्टीने हानिकारक ठरतं आणि आपल्याला उपचाराची गरज आहे हे लक्षात येत नाही. अशा लोकांना आम्ही डॉक्टरांच्या सोबतीने, पेशंटच्या फॅमिलीच्या सोबतीने कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे उपचार करू शकत होतो. पण आता ह्या विधेयकानुसार जर पेशंटनी ठरवलं मला उपचारच नको, तर मग अशी पेशंट मुळातच पेशंट येणारे खूप कमी.
हम्म
आपला जो सोशल स्टिग्मा आहे यामुळे येणारे मनोरुग्ण फार कमी असतात.
हम्म
त्यातूनही ह्या कारणामुळे जे आलेले आहेत पण आम्ही ट्रीट करू शकत नाही, त्याच्यात जर का वाढ झाली तर हे विधेयक ह्या दृष्टीने थोडंसं थोडंसं डिफिकल्ट ठरेल. या गोष्टीची आमची
खरंय. म्हणजे जशा सकारात्मक बाजू बऱ्याच आहेत पण काही त्रुटी सुद्धा आहेत, तर त्या दृष्टीनेही विचार करणं गरजेचं आहे.
काही काही कृती निश्चितच आहे, निश्चितच आहे, फार गरजेचं आहे
समाजाचा दृष्टिकोन कसा असायला हवा, पालकांचा, घरातल्यांचा दृष्टिकोन कसा असायला हवा, हे थोडक्यात काय सांगाल?
निश्चित. पहिली गोष्ट म्हणजे मी सगळ्यांना ही गोष्ट सांगू इच्छितो की आपण ज्या प्रकारे कुठलाही छोटा शारीरिक विकार असेल तर ह्या विकाराची जेवढी काळजी घेतो, अगदी सर्दी खोकला का होईना, दोन दिवसाचा सर्दी खोकला आपण घरात नाही काढत, आपण पटकन डॉक्टरांना जाऊन दाखवतो.
तर त्या शरीराची ज्याची तुम्ही एवढी काळजी घेताय त्या शरीरामध्ये तुमचं मन, तुमचं ब्रेन हा एक फार मोठा हिस्सा आहे आणि तो जर काय एवढा ताणाखाली आहे, त्याला जर काय इतक्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्रास होत आहेत, आजार निर्माण झाले आहेत, तर तुम्ही ह्या गोष्टीकरता पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टरांना जाऊन दाखवणं फार गरजेचं आहे. अगदी सुरुवात जरी करायची म्हटलं तरी तुम्ही हे आजार, ह्या तक्रारी स्वतःपर्यंत मर्यादित ठेवू नका. कोणाला तरी ह्या सांगायचा प्रयत्न करा, शेअर करा, मग तो मित्र असो, घरातलं कोणी असो, नाहीतर डॉक्टर असो, पण निदान उपचाराच्या दृष्टीने जरी ह्याची तुम्ही हालचाल केलीत, वाटचाल केली तर खूप फायद्याचं ठरेल. पालक, शिक्षक, डॉक्टर, समाज, समाजातले जे मोठे लोक आपण धरतो ज्यांचा इन्फ्लुएन्स खूप चांगला असतो, अशा लोकांनी, अशी लोक इनफॅक्ट एकत्र जर काय आली तर ह्या दृष्टीने आपली खूप चांगली वाटचाल होईल, असं माझं म्हणणं आहे.
खरं. डॉक्टर कुलकर्णी, आज बहिणाबाई चौधरींच्या चौधरींची जयंती आहे. त्यांची मन वढाय वढाय कविता अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्यांनी त्या कवितेत असं म्हटलंय की मन म्हणजे परमेश्वराला पडलेलं एक स्वप्न आहे.
निश्चितच,
मन हे आपला सखा आहे, आपला मित्र आहे, आपल्या जन्मापासून अंतापर्यंत हे मनच आपल्याला साथ करत असतं आणि त्याच्याशी संवाद करणं, ते प्रसन्न ठेवणं, स्वास्थ्य मनाचं असणं, आरोग्य चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि त्या दृष्टीनं या मानसिक आजार काळजी विधेयकात ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्याबद्दल तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मानसिक आरोग्य काळजी विधेयकातल्या तरतुदींविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी यांनी आपल्याशी संवाद साधला आणि यानंतर वळूया उर्वरित बातम्यांकडे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या स्वयंसेवकांना आयुष्यभर निस्वार्थीपणे काम करण्याचा संकल्प प्रत्यक्षात अंमलात आणला, त्यांच्या या संकल्पसिद्धीचा आज गौरव होतो आहे, अशी भावना आचार्य किशोरजी व्यास यांनी व्यक्त केली. संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक हेरंब आवती यांचा अमृत महोत्सवी सोहळा आज अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. आवटी यांच्या जीवन प्रवासातून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संघाचं कार्य करताना चुकूनही पाऊल वाकडं पडू देऊ नका, तोच माझा खरा सत्कार ठरेल, असं आवटी यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. सत्कार समितीनं दिलेले पंच्याहत्तर हजार रुपये त्यांनी संघ आणि शाळेला दान केले. यावेळी विविध पक्षांचे स्थानिक मान्यवर नेते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिराच्या दानपेटीतील सात कोटी एकोणीस लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी राज्य गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीआयडीनं भारतीय प्रशासन सेवेतील अकरा अधिकाऱ्यांसह बासष्ट जणांवर ठपका ठेवला आहे. यातील बेचाळीस जणांवर फौजदारी कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. मंदिरातील सिंहासन दानपेटीमध्ये मोठ्या प्रमाणात मौल्यवान वस्तू पडत होत्या. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ या कालावधीत लिलावधारकांनी सिंहासन पेटीतील या मौल्यवान वस्तूंचा गैरव्यवहार केल्याचा आरोप असून या प्रकरणाची गेल्या पाच वर्षांपासून सीआयडीमार्फत चौकशी सुरू होती. सीआयडीनं याबाबतचा अहवाल गृह खात्याकडे सादर केला आहे.
ओला उबर या टॅक्सी सेवांवर इतर काळ्या पिवळ्या टॅक्सीप्रमाणेच नियम लागू करावेत या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी जय भगवान टॅक्सी सेवा संघटनेनं एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत टॅक्सी आणि रिक्षा संपाचा इशारा दिला आहे. याआधीही या मागण्यांसाठी संघटनेनं संप पुकारला होता. त्यावेळी या ओला उबरबाबत लवकरच नियमन प्रणाली आणली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मात्र सरकारनं अद्याप या आश्वासनांची पूर्तता केलेली नाही, त्यामुळे पुन्हा संप करणार आहे असं संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रपरिषदेत सांगितलं. मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गोदरेज नंबर वन सातव्या सह्याद्री सिने पुरस्कारांचा दिमाखदार वितरण समारंभ झाला. मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्यासह खासदार नरेंद्र जाधव, प्रसारभारतीचे सदस्य सुनील अलग, ज्येष्ठ गायक अनुप जलोटा, अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, ज्येष्ठ निर्माता दिग्दर्शक सुभाष घई, ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले, गोदरेजचे प्रदीप उघडे आदी मान्यवर या पुरस्कार वितरण सोहळ्याला उपस्थित होते. या सोहळ्यात मराठी चित्रपट क्षेत्रातल्या तंत्रज्ञ आणि कलाकारांचा गौरव करण्यात आला. कट्यार काळजात घुसली हा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला असून रिंगण चित्रपटासाठी मकरंद माने यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार देण्यात आला. रंगा पतंगा या चित्रपटानं सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपटाचा पुरस्कार पटकावला. रिंगण चित्रपटासाठी शशांक शेंडे सर्वोत्कृष्ट अभिनेते ठरले, तर डबल सीटसाठी मुक्ता बर्वेला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. नटसम्राटसाठी ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आला, तर मितवा चित्रपटासाठी प्रार्थना बेहेरे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली. रिंगण चित्रपटात बाल कलाकाराची भूमिका साकारलेला साहिल जोशी सर्वोत्कृष्ट बालकलाकार ठरला. सर्वोत्कृष्ट कथेचा पुरस्कार चिन्मय पाटणकर यांना, सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार गिरीश कुलकर्णी यांना देण्यात आला. सर्वोत्कृष्ट संवादासाठी क्षितिज पटवर्धन यांना गौरवण्यात आलं. कट्यार काळजात घुसली या चित्रपटाच्या संगीतासाठी शंकर एहसान लॉय सर्वोत्कृष्ट संगीतकार ठरले, तर शंकर आणि शिवम महादेवन यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनाचा पुरस्कार देण्यात आला. श्रेया घोषाल सर्वोत्कृष्ट गायिका ठरली. संगीत नृत्याच्या बहारदार आविष्कारानं या सोहळ्याची शोभा द्विगुणित झाली.
देख ले, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले.
धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना.
येत्या अठरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेचार वाजता सह्याद्री वाहिनीवर या पुरस्कार वितरण सोहळ्याचं प्रसारण करण्यात येणार आहे. चतुरंग प्रतिष्ठानच्या सव्वीसाव्या जीवनगौरव पुरस्कारासाठी ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ सदाशिव गोरक्षकर यांची निवड झाली आहे. या पुरस्काराचं हे सव्वीसावं वर्ष असून यंदाचा पुरस्कार सांस्कृतिक क्षेत्रासाठी दिला जाणार आहे. तीन लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. वस्तुसंग्रहालय शास्त्रासारख्या सामान्यतः उपेक्षित ज्ञानशाखेत समर्पित भावनेनं, ध्यासवृत्तीनं आणि अत्यंत दक्षतापूर्वक कार्य गोरक्षकरांनी केलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल प्रतिष्ठाननं घेऊन त्यांची पुरस्कारासाठी निवड केली असं प्रतिष्ठानच्या पत्रकात म्हटलं आहे. येत्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या चतुरंग रंग संमेलनात हा पुरस्कार गोरक्षकरांना प्रदान करण्यात येईल. आणि आता हवामान वृत्त. देशाच्या ईशान्येकडच्या भागात आज भूकंपाचा धक्का बसला. भूकंपात कुठल्याही प्रकारची हानी झाल्याचं वृत्त अद्याप नाही. या भूकंपाचा केंद्रबिंदू म्यानमारमध्ये होता. म्यानमारमध्ये दुपारी चारच्या सुमाराला सहा पूर्णांक आठ रिक्टर तीव्रतेचा धक्का आज बसला. देशात बिहार आणि उत्तर प्रदेशातली पूरस्थिती गंभीर आहे. बिहारमध्ये गंगा, सोन आणि पुनपुन या नद्यांच्या पाण्यात वाढ झाली आहे. उत्तर प्रदेशातही नद्यांच्या पाण्याची पातळी वाढली असून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची एकोणीस पथकं पूरग्रस्त भागात सुटका आणि मदतकार्य करत आहेत. अलाहाबादमध्ये हवाई दलानं हेलिकॉप्टरद्वारे अनेक गावात खाण्याची पाकिटं पोहोचवली. महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान पंचवीस, नागपूर चौतीस आणि चोवीस, पुणे अठ्ठावीस एकवीस, औरंगाबाद बत्तीस तेवीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस पंचवीस, सोलापूर चौतीस एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहीहंडीची उंची वीस फुटापर्यंतच ठेवण्याच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय ठाम, चार थरांच्या मर्यादेचं बंधन कायम. विद्यार्थ्यांच्या तक्रारींचं निवारण वेळेत आणि प्रभावीपणे करावं, पंतप्रधानांची सूचना. विविध कामांच्या प्रगतीचा घेतला आढावा. रेल्वेच्या पायाभूत विकासाला चालना, केंद्रीय मंत्रिमंडळाकडून रेल्वेमार्ग विस्तारीकरणासाठी एकवीस हजार कोटींचा निधी मंजूर.
सरोगसीद्वारा होणाऱ्या आर्थिक गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून विधेयकाच्या मसुद्याला मान्यता. जम्मू काश्मीरमधल्या राजकीय पक्षांसोबत राजनाथ सिंग यांची चर्चा, शांतता प्रस्थापित करण्यासाठी विचारविनिमय. स्वच्छ महाराष्ट्र अभियान, स्मार्ट शहरं, अमृत मिशन आदींचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा. सण सणासारखे साजरे झाले पाहिजेत, उत्सवातला पैशांचा खेळ बंद झाला पाहिजे, राज ठाकरे. दूरदर्शन सह्याद्री वाहिनीच्या सातव्या सिने पुरस्कारांचं मुंबईत शानदार सोहळ्यात वितरण. आणि यंदाचा चतुरंग प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ वस्तू संग्रहालय तज्ज्ञ सदाशिव गोरक्षकर यांना जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.